आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
काकासाहेब माने यांचे देहावसान. नागोठणे प्रतिनिधी. नागोठणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य तथा ज्येष्ठ नेते सदानंद धोंडू उर्फ काकासाहेब माने यांचे वयाच्या 89व्या वर्षी राहत्या घरी वृद्धापकाळाने सोमवार 29 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता निधन झाले. सदानंद माने हे नागोठणे विभागात काकासाहेब या नावाने ओळखले जायचे. माने हे काही काळ नागोठणे ग्रामपंचायतीचे सदस्य होते. त्या काळात नागोठणे शहरातील जनतेसाठी त्यांनी सामाजिक कार्याची गुढी उभारली. तसेच ते शेतकरी कामगार पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. 1980च्या काळात त्यांनी जिल्हा परिषदेचे तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून शेकापचा लाल बावटा गावोगावी पोहोचवण्याचे कार्य केले. काकासाहेब यांच्या जाण्याने माने परिवारासह नागोठणे विभागात दुःखाचे सावट पसरले आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच अनेकांनी त्यांच्या घरी जाऊन पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतले. कैलासवासी काकासाहेब माने यांच्या पार्थिवावर शेकडोंच्या उपस्थितीत नागोठणे वैकुंठ स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पुत्र राजेंद्र माने, नागोठणे पत्रकार संघाचे सचिव महेंद्र माने, कन्या रोह्याच्या नवनिर्वाचित नगरसेविका सुप्रिया जाधव रोहा, प्रतीक्षा चव्हाण डोंबिवली, सुना पल्लवी, नम्रता, नातू ऋत्विज, संकल्प, उदित, शार्दूल तसेच पतवंडे पुतणे असा परिवार आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.